राज्यात, देशात, जिल्ह्यात, अगदी वाडी वस्ती तांड्यावर एखादी चांगली किंवा वाईट जर का घटना घडली तर त्याबद्दल हळहळ किंवा दुःख हे नंतर व्यक्त केलं जातं, पण त्या घटनेमध्ये ज्याचा कोणाचा सन्मान करायचा आहे किंवा सन्मान झाला आहे किंवा ज्याच्या घरावर दुःखद प्रसंग ओढवला गेलाय त्याची जात शोधली जाते. म्हणजे आपण स्वातंत्र्यानंतर जवळपास ऐंशी वर्ष होत आली तरी देखील जात ही आपल्या डोक्यातून जातच नाहीये. याच मुद्द्यावर मनसेचे प्रमुख Raj Thackeray यांनी त्यांच्या पाडव्याच्या सभेमधून निशाणा साधला आणि खरोखरच या गोष्टीवर सगळ्याच राजकीय पक्षांनी विचार करायला पाहिजे, नाहीतर जाती जातीमुळं माणसांचे जीव हे जनावराप्रमाणे किंवा किड्यामुंग्याप्रमाणे जायला वेळ लागणार नाही. याच विषयावर आपण बोलणार आहोत. कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, जात ही कुणीही ठरवून आणू शकतं का किंवा त्याच्यासोबत जन्म घेतानाच लागली जाऊ शकते का? निश्चितपणे नाही. कुणी कोणत्या धर्मामध्ये, कुणी कोणत्या जातीमध्ये, कोणत्या पंथामध्ये जन्म घ्यावा हे कोणाच्याच हाती नसतं. हा, जन्म घेतल्यानंतर त्या जातीच्या, त्या धर्माच्या रूढी, परंपरा, चालीरीती या पाळायच्या की नाही, श्रद्धा आणि अंधश्रद्धा यामध्ये भेद करायचा की नाही हे जो तो माणूस ठरवतो. पण अलीकडच्या काळामध्ये राजकारण हे कुठल्याही बाबतीत, कुठल्याही गोष्टीत इतकं इन्व्हॉल्व झालेलं आहे की लोकांना अक्षरशः लघुशंकेला किंवा प्रातर्विधीला जाताना सुद्धा त्यांच्या डोक्यात जात येत असेल की आपण आपल्याच जातभाईच्या जागेमध्ये घाण करण्याच्या ऐवजी दुसऱ्याच्या जागेमध्ये करावी का. इतकं जातीचं विष हे नसानसामध्ये भिनलंय किंवा पेरलं गेलंय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली अत्यंत निर्घृण पद्धतीनं, म्हणजे कुठल्याही माणसाचा थरकाप उडेल अशा पद्धतीनं माणुसकीला काळीमा फाटणार फासणारी ही घटना घडली. ही घटना घडल्यानंतर या घटनेचं जातीय किंवा राजकीय स्वरूप हे गेल्या नव्वद शंभर दिवसात पाहायला मिळालं. हे संतोष देशमुख हे मराठा होते आणि एका मराठ्याला वंजाऱ्यांनी तडपून तडपून मारले, निर्घृण पद्धतीनं मारले, नृशंस पद्धतीनं मारले. हेच बिंबवण्याचा किंवा दाखवण्याचा प्रयत्न हा सगळ्याच बाजूने झाला. नेमकं याच गोष्टीवर राज ठाकरे मनसेचे प्रमुख यांनी बोट ठेवलं. आजपर्यंत कुणीच एवढ्या स्पष्टपणे या गोष्टीवर बोललं नव्हतं. म्हणजे ज्यांना चटके बसलेत तेही बोलले नव्हते आणि ज्यां जे लोक टीका करतायत तेही बोलले नव्हते. पण राज ठाकरेंनी मूळ मुद्द्याला हात घातलाय. संतोष देशमुख हे मराठा होते म्हणून त्यांना मारलं गेलंय का? संतोष देशमुख हे मराठा होते म्हणून सगळे गावकरी त्यांच्या पाठीशी उभे होते का? संतोष देशमुख हे मराठा होते म्हणूनच तीन वेळा त्यांना किंवा त्यांच्या पत्नीला सरपंच पदाची संधी मिळाली होती का? त्या गावामध्ये वंजारी असतील किंवा त्या गावामध्ये दलित बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, ब्राह्मण असतील, हे नव्हते का? पण त्यांच्या मृत्यूनंतर ते मराठा आहेत आणि मारणारे सगळे वंजारा आहेत अशा पद्धतीनं टार्गेट केलं गेलं. पोलीस अधिकाऱ्यांच्या याद्या काढल्या गेल्या. बीड जिल्ह्यामधील प्रशासनातील, मग महसूल असो, जिल्हा परिषद असो किंवा इतर प्रशासन असो, त्यांच्या याद्या काढल्या गेल्या. बीड जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीनं वंजारी समाजाचे अधिकारी कर्मचारी हे मोठ्या प्रमाणावर आहेत हे जाहीरपणे बोललं गेलं, त्यावर चर्चा केली गेली. म्हणजे ही जी आग आहे ना, ही लावली कोणी तर या सगळ्या तमाम पुढाऱ्यांनी. मग तो कुठल्या का पक्षाचा असेल, तो राष्ट्रवादी शरद पवार गटाचा असो, अजित पवार गटाचा असो, शिवसेना शिंदे गटाचा असो की उद्धव ठाकरे गटाचा किंवा काँग्रेस अथवा भारतीय जनता पक्ष, प्रत्येक राजकारणी माणूस हा स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी जातीचं राजकारण करतो, जाती जातीत विष पेरण्याचं काम करतो. म्हणजे एकीकडे मनोज जरांगे पाटील यांच्यासारख्या माणसानं वर्ष दीड वर्षापूर्वी मराठा समाजाच्या हक्कासाठी किंवा आरक्षणासाठी लढाई उभा केली की त्यांना विरोध म्हणून ओबीसीतले लक्ष्मण हाके किंवा इतरांसारखे लोक हे लगेचच आपलं दुकान देखील मांडायचा प्रयत्न करतात. ते कुठपर्यंत? आणि ज्यांच्या हातात सत्ता आहे, मग ते तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असोत किंवा देवेंद्र फडणवीस असोत किंवा शरद पवार असोत, कुणीही या जाती जातीच्या राजकारणाला संपवण्यासाठी प्रयत्न करत नाही. उलट पक्षी त्याला खत पाणी घालण्याचंच काम हे प्रत्येक जण करतो. हे इतक्या खालच्या लेवलवर राजकारण पोचलेले किंवा जात ही पोचलेली आहे ना की लहान लहान मुलं सुद्धा शाळेमधली, तुमची जात कोणती आहे, बाबा आज मला फलाण्या जातीच्या माझ्या मित्रानं मैत्रिणीनं मग गिफ्ट दिलं होतं पण मी ते स्वीकारलं नाही कारण की मला माझ्या बा माझ्या जातीचे लो मुलं म्हणले की ते आपल्या जातीचे नाहीत, त्यांच्याबरोबर बोलत जाऊ. इथपर्यंत या जातीचं विष पेरलं गेलंय. म्हणजे संतोष देशमुख यांची जी हत्या झाली तिचं समर्थन कुठल्याच जातीचा माणूस, मग तो वंजारी समाजाचा असो, तो तेली समाजाचा असो, तांबोळी समाजाचा असो, चर्मकार असो किंवा चाळी कोळी माळे असो किंवा ब्राह्मण असो, कुणीच करणार नाही. पण तरी देखील म्हणजे ज्या पद्धतीनं त्याचं राजकारण केलं गेलं, ज्या पद्धतीनं संतोष देशमुख यांच्या मृत्यूनंतर वातावरण दूषित झालं, ते थांबवण्याचा देखील कुणी प्रयत्न केला नाही. म्हणजे बीड जिल्ह्यातील नेते सोडा हो, बीड जिल्ह्यात सगळ्या जातीचे नेते आहेत, तसेच महाराष्ट्रात सुद्धा सगळ्या जातीचे नेते आहेत, पण कुणी सुद्धा यावर थेटपणे बोलण्याचा किंवा अरे याला जातीय रंग देऊ नका असं सांगण्याचा प्रयत्न केला नाही. उलट पक्षी प्रत्येक जण हा यातील आरोपीची, तपास अधिकाऱ्यांची, त्याच्यानंतर पत्रकारांची, त्याच्यानंतर यावर लिहिणाऱ्या लेखकांची, सोशल मीडियावरील जे काही चांगलं वाईट लिहितात त्यांची जात शोधण्याचा प्रयत्न करत होता. म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या पत्रकारांनी वार्तांकन केलं किंवा जे पत्रकार मुंबईहून इथं आले, पुण्याहून इथं आले, त्यांच्या देखील जातीचा शोध हा घेण्याचा प्रयत्न केला. कुणी जर का धनंजय मुंडे किंवा पंकजा मुंडे यांच्या बाजूने लिहिलं असेल तर त्याला देखील त्याची जात पाहून ट्रोल केलं गेलं. इतका नीचपणा या सगळ्या प्रकरणामध्ये दिसून आला. म्हणजे जी घटना घडली ती दुर्दैवी आहे, तो माणूस परत येणार नाहीये. जे आरोपी आहेत त्या आरोपींना सजा ही झालीच पाहिजे, ती कायद्यानुसार होईलच. पण या पाठीमागं जातीच्या माध्यमातून किंवा जातीच्या अँगलनं जे काही शिजलं ना ते अत्यंत वाईट आहे. म्हणजे मॅसेज असा गेला महाराष्ट्रामध्ये की वंजाऱ्यांनी मराठ्याचा खून केला आणि त्याचा परिणाम काय झाला, अनेक भागामध्ये, म्हणजे आता आमचे काही मित्र वंजारी समाजाचे आहेत, काही मराठा समाजाचे आहेत, काही मुस्लिम समाजाचे आहेत, काही ब्राह्मण आहेत, काही इतरही मागासवर्गीय देखील मित्र आहेत. पण या सगळ्यांशी म्हणजे पुणे, नागपूर, मुंबई किंवा अगदी दिल्लीसारख्या शहरामध्ये देखील किंवा इकडं कोल्हापूर, सांगली, सातारा या पट्ट्यात देखील बीडचं नाव निघालं की लोक म्हणजे तुम्ही कसं राहता बाबा, इथून जो प्रवास सुरू होतो तर तुमच्या जिल्ह्यामध्ये जातीचं राजकारण फारच खालच्या थरापर्यंत गेले. इथं तो प्रवास चर्चेचा थांबतो. आणि हे कोण करतं तर हे कॉमन मॅन करतो, कारण त्याच्या डोक्यात या राजकारणी मंडळींनी जातीचं जे काही लेबल आहे ना ते एवढं फिट बसवलंय की तो त्याच्या जातीच्या पलीकडं काहीच पाहत नाही. म्हणजे व्हॉट्सअपच्या ग्रुप सुद्धा जाती जातीचे झालेत, फेसबुकवर फेसबुक पेज हे सुद्धा जातीचे झालेत. म्हणजे किती आपण या जातीला चिटकलेलो आहोत. आणि आपण दुसरीकडे काय सांगतो की आम्ही एकविसाव्या शतकाकडून आम्ही महाशक्ती बनण्याकडे प्रयत्न करतोय, महाशक्ती होणार आहे. इथं आता फक्त जसं स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये गळ्यात मडके अडकून किंवा झाडू बांधून किंवा एखाद्या मागासवर्गीय व्यक्तीला अथवा सवर्णांमध्ये ज्या पद्धतीनं टंटे बकेडे व्हायचे ना, तेच पाहायचं राहिले. ती परिस्थिती येणार आहे का परत? म्हणजे लोक दुसऱ्याच्या जातीच्या माणसाकडून चहा पाणी घेणार नाहीत किंवा त्याच्याकडून खरेदी करणार नाहीत, इतक्या खालच्या लेवलला आपल्याला जायचंय का, याचा विचार हा करणं गरजेचं आहे. राज ठाकरे यांनी जो मुद्दा मांडलाय ना तो महत्त्वाचा आहे. म्हणजे संतोष देशमुख ही व्यक्ती, एक माणूस, हाडामासाचा माणूस, एक बाप, एक भाऊ, एक लेक, एक पती, एक मित्र हा आपल्यातून निघून गेलाय. यापेक्षा तो मराठा समाजाचा होता, त्याची जात मराठा होती, मग तो वाडीवाला होता का गडीवाला होता, इथपासून ते त्याला मारणारे हे वंजारी समाजाचे होते, त्याचा तपास करणारा अधिकारी हा ब्राह्मण समाजाचा होता, इथपर्यंत त्या ज्या चर्चा गेल्या ना त्या कृपया थांबल्या पाहिजेत. आणि कुठल्याही घटनेकडं, ती घटना आहे, चांगली असेल तर चांगली आणि वाईट असेल तर वाईट आहे, याच अँगलनं पाहिलं गेलं तर आणि तरच आपण एका चांगल्या समाजाची निर्मिती करू शकतो. अन्यथा ऱ्हास व्हायला आणि स्वातंत्र्यपूर्व काळातील स्थिती परत यायला वेळ लागणार नाही. तुर्तास इतकंच. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.